स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवरती. खव्याची पोळी बनवत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: खवा अर्धा किलो, तूप घेतलं आहे 2 चमचे, साखर 1 वाटी, वेलची पावडर, आपली कणिक, गव्हाची जी कणिक असते मळलेली ती. त्यासाठी आपण अगोदर सारण तयार करू. कढईत तूप टाकून घेतलेलं आहे 2 चमचे. तूप गरम झालेलं आहे आपलं, तर तिथं आता खवा घालून घेऊ. बघा, खवा पूर्ण असा परतून घ्यायचा तुपामध्ये. आपला खवा परतत आलेला आहे, त्यात साखर घालून घेऊ. बघा, साखर पूर्ण विरघळलेली आहे, पूर्ण मेल्ट झाला आहे खवा आणि साखर दोन्ही. खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं लागतात बॅटर तयार व्हायला. होत आलेलं आहे आपलं. तयार झालेलं आहे आपलं बॅटर खव्याच्या पोळीचं. खरपूस असा भाजलेला आहे खवा. आपण वेलची पावडर टाकून घेऊ. गॅस बंद केला आहे. विलायची पावडर पूर्ण मिक्स झालेली आहे. तर ही बॅटर आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी थंड होण्यासाठी ठेवायचं आहे.
15 ते 20 मिनटं. 20 मिनटानंतर आपला खवा तयार झालेला आहे. आता आपण ह्याची पोळी करायला घेऊ. बघा, पूर्ण घट्ट झालेला आहे पुरणासारखा आपला. तर आता आपण पोळी करायला घेऊ. तर आपण उंडा करायला घेऊ. आपण पुरणपोळी बनवतात तसं सेम बनवायचं, काहीच नाही बदल. तर आपण आता पोळी लाटून घेऊ. तर बघा, आपली पोळी लाटून झाली आहे. तवा ठेवलाय गरम करायला, त्याच्यावर थोडं तूप टाकून घेऊ. बघा किती छान अशी फुगलेली आहे. तर आपण याच्यात तूप टाकू, तूप लावून घेऊ. तुम्ही तेल पण वापरू शकता, पण तेलाच्या ऐवजी तूप लावल्यानंतर पोळी एकदम अशी खरपूस भाजते, खूप छान लागते. तयार आहे आपली खव्याची पोळी. तुपासोबत तुम्ही खाऊ शकता.
खात रहा, मस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं आनंदी रहा.